परराज्यातून महाराष्ट्रातील भिवंडी शहरात होणारी गुटखा तस्करी शिरपूर तालुका पोलिसांच्या पथकाने राज्य सीमेवरील हाडाखेड तपासणी नाक्यावर रोखली असून सदर कारवाई करीत गुटक्यासह बासष्ट लाख चाळीस हजार ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी तालुका पोलीस ठाण्यात शुक्रवारी दिली इंदोर येथून महाराष्ट्रातील भिवंडी येथे गुटक्याची अवैध वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक यांना मिळाली गुरुवारी रात्री मिळालेल्या माहितीवरून शिरपूर तालुका पोलीस ठाण्याच्या पथकाने हाडाखेड सीमा तपासणी नाक्यावर सापळा रचला असता शुक्रवारी पहाटे पथकास आर पंचावन्न एक्स एकोणसत्तर तेरा क्रमांकाचे संशयित कंटेनर आढळून आल्याने ताब्यात घेतले कंटेनरच्या तपासणीत बेचाळीस लाख चाळीस हजारांचा गुटखा आढळून आल्याने पथकाने कंटेनरसह मुद्देमाल जप्त करीत चालक वय वैचाळीस राहणार अंजनपूर तालुका फिरोजपूर जिल्हा नोहू हरियाणा यास ताब्यात घेत गुन्हा दाखल केला सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरपूर सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक शिरसाट पीएसआय विजय पाटील पोलीस हेड कॉन्स्टेबल संतोष पाटील पोलीस कॉन्स्टेबल योगेश मोरे संजय भुई रामदास पावरा चालक पोलीस हेड कॉन्स्टेबल अल्ताफ मिर्झा यांच्यासह आदींच्या पथकाने केली माझा खानदेश ब्युरो शिरपूर काल बातमीवरून एम एच पंचावन्न एक्स सहा नऊ एक तीन हा एक मोठा कंटेनर गोपनेरित्या बातमीवरून आपण पकडला होता तर त्याच्यामध्ये आपल्याला सनकी आणि रॉयल असे दोन गुटखा जे इलिगल आहेत कुठेही त्याच्यावर मॅन्युफॅक्चरिंग वगैरे काहीही नाही या प्रकारचे दोन गुटक्यांचे मोठे कंटेनर्स आपल्याला मिळालेले आहेत त्याच्यापैकी रॉयलचे आपल्याकडे एकूण फिफ्टी टू असे मोठे गट्टे मिळाले त्याची प्राईस अंदाजे तीस लाख रुपये आहे आणि सनकीचे सव्वीस गट्टे आहेत त्याची प्राईस बारा लाखच्या आसपास आहे असा एकूण बेचाळीस लाख साडेबेचाळीस लाखाच्या आसपास हा गुटखा आपण जप्त केलेला आहे वीस लाखाचा मोठा कंटेनर आहे त्यामुळे असं बासष्ट लाखाच्या आसपास हा मुद्देमाल आज आपण जप्त केलेला आहे के याचा जो ड्रायव्हर आहे अजित शरीफ हा हरियाणाचा आहे आणि त्याने इंदोरवरनं हा सगळा माल भरला असं प्रथम कळलेला कळलेलं आहे आणि हा भिवंडी येथे हा माल ड्रॉप करणार होता तर त्या अनुषंगाने आपण आता संबंधित मालकाला देखील एफ आय आरमध्ये त्याचं नाव घेत आहोत आणि पुढील कारवाई याच्यामध्ये करत आहोत